त्यामध्ये ओवी आलेली आहे. एकाच ऊसाच्या रसापासून तीन पदार्थ तयार होतात. साखर तयार होते, गोड तयार होते आणि काकवी तयार होते. काकवी माहित आहे का? आपल्या इकडे गुऱ्हाळच नाही तर काकवी कुठून भेटील? मराठवाड्यात दिंडीसोबत जात जा कधी कधी, काहीच भाजी वगैरे नसली, दूध नसलं ना, ते लोक वाटीत काकवी आणून देतात. काकवी शब्दाचा अर्थ आहे ऊसाचा कच्चा पाक, त्याला काकवी म्हणतात. आणि ते मळक्यात भरून ठेवतात आणि पोळीसोबत भाकरीसोबत खातात बरं का ते. एकाच ऊसापासून तीन पदार्थ तयार झाले. तिघातली गोळी कशी आहे? तिघही गोड आहेत, पण गोळी अलग अलग आहे. स्वाद वेगळा आहे, गोळी वेगळी आहे. खाल्ली की नाही? खाल्ली. मग सांगा, सांगता येत नाही, याला स्वसंविद्या म्हणतात. हा शब्द स्वतः तयार केलेले आहेत ज्ञानेश्वर महाराजांनी. कोणाचे उसने आणले हो. शब्द प्रभू आहेत महाराज. का ज्ञानेश्वरी कळत नाही? कारण आपले डिक्शनरीतले शब्द पाठ आहेत हो, पण ज्ञानेश्वरीत आपण डोकंच लावत नाही तर कसं काय ज्ञानेश्वरी समजणार आहे? फार अवघड आहे. जगावर उपकार माऊलीचे आहेत महाराज. आणि मी सांगत असतो, माळ कोणाच्याही हाताने घाला ना जीवनामध्ये, परमार्थात आल्यानंतर गुरु फक्त ज्ञानेश्वर महाराजच आहेत, एवढं डोक्यात ठेवा.
धन्य धन्य ज्ञानेश्वर, धन्य धन्य ज्ञानेश्वर.